नमस्कार, मी पुष्पलता जगताप आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, सोमवारी कोजागिरी पौर्णिमा आहे आणि ह्या पौर्णिमेला कुठले महत्त्वाचा उपाय करायचा किंवा कशा प्रकारे ही पौर्णिमा साजरी करायची ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग, अश्विन महिन्याच्या पौर्णिमेला गिरी पौर्णिमा असं म्हणतात. काही ठिकाणी शेतकरी लोक या दिवशी रात्री धान्याची देखील पूजा करतात आणि म्हणून या पौर्णिमेला नवान्न पौर्णिमा असेही म्हटले जाते. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या दिवशी काय करावे आणि काय करू नये, तसेच लक्ष्मी प्राप्तीचे काय उपाय आपल्याला या दिवशी करता येतील किंवा आजारी व्यक्ती असेल किंवा आपल्या स्वतःच्या आरोग्यासाठी आपण या दिवशी नक्की काय करायला पाहिजे ते या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. कोजागिरी या शब्दाचा अर्थ होतो कोजा गर्ती, म्हणजेच काय, कोण जागा आहे असं म्हणतात की माता लक्ष्मी विचारते आणि ज्या घरातील मंडळी खरोखर कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री जागे असतात, माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी तयार असतात, त्यांच्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करते, त्यांच्या कुटुंबाला भरभरून आशीर्वाद देते आणि त्या घरामध्ये कायमस्वरूपी वास्तव्य करते, ज्याला आपण आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदते असे म्हणतो. प्रत्येकाला वाटतं की माझ्या घरी माता लक्ष्मीचा आशीर्वाद असावा, माता लक्ष्मी माझ्या घरात नांदावी. तर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी अजिबात चूक करू नका. कोजागिरी पौर्णिमा हा सण खूप मोठ्या उत्साहात साजरा होतो. याचं कारण म्हणजे काय आहे, तर पावसानंतरही ही पहिली पौर्णिमा असते आणि ही अश्विन महिन्यात येते आणि म्हणून याला अश्विन पौर्णिमा देखील म्हणतात. या दिवशी प्रत्येक कुटुंबातील ज्येष्ठ अपत्याला पाल्यांना ओवाळून त्याची किंवा तिची अश्विन साजरी करण्याची पद्धत आहे. म्हणजे काय, तर तुम्हाला एकापेक्षा जास्त मुलं बाळ असतील किंवा एकच असेल तर साहजिकच आहे की मुलगा असेल किंवा मुलगी असेल, तुम्हाला त्याच या दिवशी औक्षण करायचं असतं. पण एकापेक्षा समजा तुम्हाला अपत्य जास्त असेल, मूलबाळ जास्त असतील, तर मग आईचं मन असेल किंवा वडिलाचं मन असेल की ते दोघे कधीही आपल्या मुलाबाळामध्ये भेदभाव करत नाही. आता इथे जरी सांगितलेलं आहे की अश्विन पौर्णिमेच्या निमित्ताने आपल्याला आपल्या ज्येष्ठ पाल्याची अश्विनी करायची असते, तर पण आपल्याला जेवढे अपत्य आहे आपल्या घरामध्ये, जेवढे मुलंबाळ आहेत त्या सगळ्यांची तुम्ही अश्विन करू शकता. समजा तुमची मुलंबाळ शिक्षणाच्या निमित्तानं, नोकरी व्यवसायाच्या निमित्तानं किंवा लग्न झालेलं आहे, मग आता त्याचं कुटुंब दुसरीकडे स्थायी झालेलं आहे, तरी पण तुम्हाला अश्विनी त्यांच्या घरच्या घरी करता येणं शक्य नसेल तर तुम्ही व्हिडिओ कॉलद्वारे त्याचे औक्षण करू शकता किंवा फोनवरून तुम्ही त्यांना कोजागिरी पौर्णिमेच्या शुभेच्छा आणि शुभ आशीर्वादसुद्धा देऊ शकता. अशा पद्धतीने हे जे औक्षण आश्विन पौर्णिमेच्या निमित्ताने किंवा कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्ताने होतं त्याला आपल्या पाल्याची आश्विनी करणं असं म्हटलं जातं. रात्री उशिरापर्यंत गप्पा गोष्टी करत, रास गरबा खेळत आणि आठवणीतली गाणी गात किंवा मग माता लक्ष्मीचं भजनामध्ये किंवा तिच्या संबंधित आपल्याला जे काही या दिवशी वाचायचं असतं, म्हणजेच धार्मिक गोष्टी असतील किंवा काही श्लोक असतील, मंत्र असेल, आरती असेल, अध्याय असेल, तर ते आपण वाचून जागरणसुद्धा करू शकतो. म्हणजे साधारणतः रात्री 12 वाजेपर्यंत तुम्हाला ही पूजा पूर्ण करायची असते. त्यानंतर पुढची तुमची इच्छा की तुम्हाला रात्री भजन कीर्तन यामध्ये जागायचं आहे की झोपायचं आहे, तुम्ही फक्त पूजा केली तरी पण चालेल. या दिवशी दूध आठवून बदाम, केशर, पिस्ता वगैरे सुकामेवा घालून देवी लक्ष्मीला नैवेद्य दाखवला जातो. आणि या दिवशी बऱ्याच ठिकाणी म्हणजे ज्यांना ज्यांना शक्य होतं ते काय करतात, बाहेर चूल किंवा मग गॅस ठेवतात आणि त्याच्यावर दूध आठवायला ठेवतात. आणि रात्री जेव्हा 12 वाजतात तेव्हा बरोबर चंद्र आपल्या मधोमध म्हणजेच डोक्यावर आलेला असतो. आणि एकदा की चंद्र त्या दुधामध्ये दिसला की चंद्राचं दर्शन झाल्यानंतर आपण तो प्रसाद देवी लक्ष्मीला नैवेद्य म्हणून दाखवतो. जसं की माता लक्ष्मी, कुबेरदेव, इंद्रदेव, चंद्रदेव, त्याचबरोबर गणपती बाप्पासुद्धा, या सगळ्यांना आपण तो नैवेद्य दाखवायचा. आणि त्यानंतर तो चंद्रप्रकाशामध्ये काही वेळ ठेवायचा, कारण या दिवशी चंद्र संपूर्ण कलांनी युक्त असतो. आणि मग चंद्रप्रकाशामध्ये काही वेळ हे दूध किंवा दुधाचा प्रसाद आपण ठेवला की त्यानंतर त्या सर्वांना तो प्रसाद वाटायचा असतो. आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांना हा प्रश्न पडला असेल की ह्या दिवशी आपल्याला उपवास करावा लागतो का किंवा उपवास धरणे अनिवार्य आहे का? तर बघा, उपवास करणे न करणे ही तुमची इच्छा आहे. तर तुम्हाला जर वाटलं की माता लक्ष्मीच्या सेवेसाठी किंवा तिचा शुभ आशीर्वाद आपल्याला मिळावा म्हणून उपवास करायचा आहे किंवा पौर्णिमेचा दिवस आहे म्हणून मी उपवास करायचा इच्छा आहे, तर तुम्ही तो नक्की या दिवशी उपवास करू शकता. आणि उपवास जर असेल तर रात्री जेव्हा देवीला आटवलेल्या दुधाचा किंवा कोणी खीर करतात तर खिरीचा नैवेद्य दाखवला जातो आणि त्याच्यानंतर त्या नैवेद्यातला प्रसाद म्हणून खायचा असतो.
त्यात प्रसाद खाऊन तुम्ही उपवास सोडू शकता. आता तुम्हाला आणखी एक प्रश्न असेल की कोजागिरी पौर्णिमा कधी आहे? तर बघा, कोजागिरी पौर्णिमा ही सोमवारी 6 ऑक्टोबर 2025 या दिवशी संध्याकाळी आपल्याला 12 वाजता साजरी करायची आहे. तसेच सत्यनारायण तुम्ही करत असाल तर सोमवारी संध्याकाळी तुम्ही तुमच्या वेळेनुसार तो करू शकता. कोजागिरीचा दिवस माता लक्ष्मीच्या सेवेसाठी किंवा लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. या दिवशी केलेली लक्ष्मी सेवा कधीही वाया जात नाही. तर मग या दिवशी तुम्ही तुमच्याकडे समजा कमळगट्ट्याची माळ असेल किंवा मग स्फटिकाची माळ असेल तर त्या माळेवर तुम्ही ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा 108 वेळा जप करू शकता. त्या ज्यांच्याकडे जपमाळ नसेल त्यांनी दोन्ही हात जोडून जरी या मंत्राचा जप केला तरी पण चालेल. किंवा मग सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते हा मंत्र म्हटला तरी सुद्धा चालेल. हा मंत्र अतिशय प्रभावी मंत्र आहे. त्याचबरोबर तुम्हाला गीतेचा 15वा अध्याय या दिवशी वाचता येईल आणि महालक्ष्मी अष्टक असेल किंवा मग श्रीसूक्त असेल ते सुद्धा तुम्हाला या दिवशी वाचता येईल किंवा तुम्ही वाचलं तर खूप चांगलं असेल. तसेच माता लक्ष्मीच्या पूजेमध्ये एक तुपाची निरंजन लावायला विसरू नका. या दिवशी तुम्हाला पौर्णिमेच्या अत्यंत प्रभावी सेवा म्हणजे कुंकुमाचार्य सुद्धा करता येईल. तसेच बघा, नुकतीच नवरात्र होऊन गेली आहे आणि नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलदेवीचा कुलाचार करणं खूप महत्त्वाचं असतं. पण तुमच्यापैकी काही जणांना काही विशेष अडीअडचणीमुळे, जसं की मासिक धर्म आहे, सुतक आहे, सोयर किंवा इतर काही अडचणी की ज्यामुळे कुलाचार करणं शक्य झालं नाही, तर मग तुम्ही कोजागिरीचा दिवससुद्धा कुलदेवीच्या सेवेसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि त्यामुळे तुम्ही कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सुद्धा देवीची ओटी भरायची असेल तर देवीची ओटी भरून तिला कुंकुमाचार्य करायचं आहे. त्याला पानाचा विडा अर्पण करायचा असेल किंवा अजून काही गोष्टी असेल, कन्यापूजन जरी राहून गेलं असेल, या गोष्टीसुद्धा तुम्ही करू शकता. त्यासाठी तुम्ही सगळं काही रात्रीच केलं पाहिजे असं काही नाही. कोजागिरीच्या दिवसभरात सुद्धा तुम्हाला ह्या गोष्टी पूर्ण करता येतील. कोजागिरीच्या रात्री दीपदान करण्यास विशेष महत्त्व आहे. जसा आपण दिवाळीला विविध प्रकारचे दिवे लावतो, दीपदान करतो, त्याच पद्धतीने देवी लक्ष्मीच्या स्वागतासाठी कोजागिरीला सुद्धा दीपदान करण्याची पद्धत आहे. दीपदान तुम्ही नक्की कुठे कुठे करायचे आहे? तर एक दिवा आपल्याला आकाशाखाली लावायचा असतो, म्हणजेच छतावर किंवा अंगणामध्ये.
आपली तुळस वृंदावन असेल तेथे मुख्य दरवाजा असेल तिथे, देवघर असेल तिथे एका ठिकाणी आपण दीपदान अवश्य करावं. त्याचबरोबर पिंपळाखाली सुद्धा या दिवशी दिवा लावण्याची पद्धत आहे. कोणत्याही एका ठिकाणी तुम्ही दिवे लावणीचा मंत्र म्हणायचा अजिबात विसरू नका. जसं की आपण शुभम करोतु म्हणतोच ना, तर तोच मंत्र तुम्ही म्हणू शकता. आणि असं केल्यामुळे देवी लक्ष्मीचं आगमन आपल्या घरात होतं. आणि याशिवाय शत्रुपीडा असेल किंवा आपल्याला काही व्याधी असेल तर त्यासुद्धा निघून जातात. आता सगळ्यात शेवटची गोष्ट की आपण या दिवशी उपाय काय काय करू शकतो. या दिवशी चंद्राचं आगमन असतं आणि त्यामुळे थोडा वेळ का होईना, म्हणजे जास्तीत जास्त 10 मिनिट का होईना, चंद्राच्या प्रकाशातले अवश्य तुम्ही बसा. चंद्राच्या प्रकाशात चंद्र उगवल्यानंतर तुम्हाला चंद्रदेवाला अर्घ्य द्यायचा आहे आणि त्या निमित्ताने सुद्धा तुम्ही तुमच्या अंगावर चंद्राचा प्रकाश घ्या. ज्या महिला प्रेग्नेंट असतील ना, गरोदर असतील ना, त्यांनी सुद्धा पूजा करायला काहीच अडचण नाही आहे. त्या सुद्धा चंद्रदेवाला अर्घ्य देऊ शकतात. बऱ्याच जण असं करतात की रात्रभर चंद्रप्रकाशामध्ये दूध झाकून ठेवतात आणि सकाळी उठल्यानंतर, अंघोळ झाल्यानंतर किंवा अंघोळीच्या आधीच आपण ते दूध प्यायचं असतं. ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी या गोष्टी अवश्य करा. आणि कोजागिरीचा दिवस अजिबात तुम्ही चुकू नका. कोजागिरीची जी काही रात्र असते ना, त्यामध्ये केली जाणारी लक्ष्मी सेवा आहे खरंच खूप सार्थ ठरते. तर असा हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा व चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप आभारी आहे. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.